ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
आमदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत निघालेली स्वाभिमान जनसंवाद यात्रा मंगळवारी दुपारी शेवगाव शहरात पोहोचली. जनसंवाद यात्रेचे शहर व तालुक्यातील निलेश लंके प्रतिष्ठान व महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले. आमदार लंके राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी समर्थक कार्यकर्त्यांसह शहरातील भारस्करवाडी, विद्यानगर, इंदिरानगर, मुख्य बाजारपेठ, भगतसिंग चौक, नाईकवाडी मोहल्ला, शहरानजीकच्या आरेकर वस्ती, लांडे वस्ती परिसरातील रहिवासी नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. उपस्थित नागरिकांनी, विशेषतः महिला भगिनींनी त्यांचे पिण्याचे पाणी, अंतर्गत रस्ते, बेरोजगारी आदी मूलभूत समस्यांकडे लक्ष वेधून विविध तक्रारीचा पाढा वाचला. यावेळी आमदार लंके यांनी पिण्याचे पाणी व रेंगाळलेले मूलभूत विकासाचे प्रश्न हा तर आपला निवडणूक अजेंडा असल्याचे सांगून निवडणूक निकालापाठोपाठ शेवगाव शहराच्या रेंगाळलेल्या पाणी योजनेस गती मिळावी यासाठी संबंधितांकडे आग्रह धरू, तसेच प्रत्येक तालुक्यात औद्योगिक वसाहतीच्या प्रस्तावास मंजुरी मिळवून बेरोजगारांना न्याय मिळेल यासाठी प्रयत्नपूर्वक पाठपुरावा करण्याचा मनसुबा त्यांनी जाहीर केला. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष हरीश भारदे, कार्याध्यक्ष माधव काटे, राजेंद्र दौंड, वसंतराव लांडे, एजाज काझी, राहुल मगरे, रिजवान शेख, अय्यूब पठाण, सोमा मोहिते, राहुल वरे, छब्बू मंडलिक, गणेश निकम, प्रवीण भारसकर, बाळासाहेब डाके, रामदास गोलार, एकनाथ कुसळकर, भारत लोहकरे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष समीर काझी, प्रकाश तुजारे आदींसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. आमदार लंके यांच्याविषयी नागरिकांत, विशेषतः युवक वर्गात मोठे आकर्षण असल्याने ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. शहरातील त्यांचे व जनसंवाद यात्रेचे डॉक्टर, वकील, व्यापारी संघटनेच्या पदाधिकारी, सदस्यांच्या त्यांनी भेटी घेऊन त्यांच्याही समस्या जाणून घेतल्या. संध्याकाळी उशिरापर्यंत शेवगाव शहरातील विविध भागात भेटी दिल्या, तर काही इतर पक्षातील नाराज कार्यकर्त्यांशी संवाद साधल्याची चर्चा दबक्या आवाजात शेवगाव शहरात सुरू आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.